Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. उल्हासनगरच्या साईनाथ कॉलनी परिसरातील सार्वजनिक शौचालयात दोघांवर गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. यात दोन जण गंभीर जखमी झाले असून एकाला ठाण्याच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. जुन्या वादातून गोळीबार झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रात्री दहा वाजताच्या सुमारास योगेश मिश्रा आणि धीरज विठाले साईनाथ कॉलनी परिसरातील पे अँड यूज सार्वजनिक शौचालयात गेले असताना आरोपी मोनू शेख आणि त्याच्या साथीदारांनी या दोघांवर चॉपरने हल्ला केला. तसेच त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. यात योगेश मिश्रा यांच्या छातीत गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झालाय. त्याला ठाणे येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले असून त्याची प्रकृती गंभीर आहे. तर धीरज विठाले हाही गंभीर जखमी झालाय. या योगेश मिश्रा आणि मोनू शेख यांच्यात जुना वाद होता. या वादातूनच हा गोळीबार झाला असल्याचं पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. आरोपी मोनू शेख हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. सध्या घटनास्थळी पोलीस उपायुक्त सचिन गोरे हे दाखल झाले आहेत. ऐन गणेशोत्सवात ही घटना घडल्याने परिसरात दहशतीचे वातावरण आहे.
शेख।
हाँ, क्या हुआ था?
हमको तो कुछ मालूम नहीं था साहब, मैं तो दूध लाने गया था और मेरा परिवार था इधर।
हम्म. हाँ. हाँ.
तो वो एक आदमी ने हमारा परिवार बताया पुलिस वाला लोग को, एक दौड़ के एक आदमी घुसा, उसके पीछे पीछे तीन चार आदमी घुस के मेरा परिवार देखा तो तीन चार आदमी घुस गया, तो मेरा बाथरूम तोड़ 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 फोड़ किया।
हम्म. हाँ. हम्म.
तोड़ फोड़ करने के बाद हमने बीबी दूर से बाहर निकल गया, हमको दौड़ के बुलाने गया, आके देखा तो उसको पुलिस वा- वो आदमी लोग कर गए थे, वो हॉस्पिटल लेके गया। हम लोग का कुछ मालूम नहीं था, हम लोग को कुछ नहीं मारा सब।
उसको मारा क्या बहुत? नहीं, उनको?
हम लोग हम देखा नहीं, वो अंदर पे क्या हुआ नहीं हुआ हम लोग कुछ देखा नहीं। हम हुआ बाथरूम का अंदर पे हुआ।
ये कितने बजे की घटना है?
वो दस बीस पे होगा सब, दस बीस पे होगा सब।
प्रकार अ, हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत साईनाथ कॉलनी येथील हा प्रकार आहे. यातील अ, जे आरोपित आहे यांचे अ, यातील जखमीशी वाद होऊन अ, सदरची घटना अ, घडल्याचं निष्पन्न होत आहे. यात दोन जखमी आहेत आणि अ, त्यांना अ, पुढील इलाजासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. यातील जे आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्याचं काम जे आहे ते हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी अ, करत आहेत. या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, प्राथमिक तपासामध्ये काय समोर आलं एकंदरीत?
यामध्ये अ, आपसी त्यांचे वाद होते आणि त्या वादातूनच अ, हा ही घटना घडलेली अ, निष्पन्न होत आहे. ॲक्च्युली जो अ, आरोपी आहे तो आरोपी अ, जो जखमी आहे त्याचा मेहुणा आहे आणि अ, कौटुंबिक वादातूनच ही घटना अ, घडल्याचं लक्षात येत आहे.
सर, एखादी फायरिंग झाली आहे का एखादी?
हो, ब- फायरिंगची घटना घ- घडल्याचं निष्पन्न होत आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.